मावशीला खाण्याची खूप आवड आहे. त्यांच्यात जेवणापासून कपड्यांपर्यंत सर्व गोष्टींमध्ये रुची आणि सकारात्मक विचार याचा सतत झरा आहे. आणि तिच्या सासूबाई. मायाचे मन पुन्हा कडू झालं. तिनं मान वळवली आणि झोपायचा प्रयत्न केला. तिला मावशीसोबत फार कमी वेळ राहता आला आहे, पण जेव्हा जेव्हा कौटुंबिक कार्यक्रमाच्या वेळी मावशींना भेटली तेव्हा त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या गुणांनी ती खूप प्रभावित झाली होती. प्रत्येक वेळी तिच्या मनात यायचं की मावशी जर सासू असती तर आयुष्य आणि घर दोन्ही खूप सुंदर झालं असतं. दिवसभर सासूसोबत जास्त वेळ जातो आणि त्याच नात्यात जर ताळमेळ नसेल तर आयुष्य ओझं होऊन जातं. मावशीच्या स्वागतासाठी मायाला काहीतरी खास करायचं होतं, पण आईकडे बघून तिची हिंमत होत नव्हती. मावशी आल्यावर स्पेशल डिशेस बनवता येईल. आईही मावशीसमोर काही बोलू शकणार नाही. आणि अखेर तो दिवस आला. त्या दिवशी मावशी येणार होत्या. आज माया दुप्पट वेगाने काम करत होती, जेणेकरून तिलासुद्धा मावशी आल्यावर तिला शांतपणे बसून त्यांच्याशी बोलता येईल. आणि त्या आल्या. त्यांना घरी आणल्यावर घरभर उत्साहाचे वारे वाहू लागले. आईसुद्धा खूप खुश होत्या. चहाच्या गोड घोट घेताना प्रवास आणि एकमेकांच्या तब्येतीबद्दल चर्चा झाली. इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. तोपर्यंत माया उरकलेली कामं पटकन उरकून मावशीचा आवडता मूगडाळीचा शिरा बनवला. सगळे जेवायला बसले तेव्हा शिरा बघताच मावशी खूप खुश झाल्या. त्या लगेच एक चमचा शिरा तोंडात टाकत म्हणाल्या, वा, मजा आली, किती स्वादिष्ट. मला शिरा आवडतो हे तुझ्या लक्षात आहे. माया आनंदी झाली आणि काहीतरी बोलणार होती तोच मध्येच सासूबाई म्हणाल्या, इला तुला शिरा आवडतो हे आठवतंय, पण आपल्या सासूला शिरा आवडतो हे हिला माहीत नाही. हिने कधी केला आहे मला कधी आठवतही नाही. यावर माया पुन्हा नाराज झाली, कारण हे तिला आणि सगळ्यांना माहीत होतं की मायाने कित्येक वेळा तो शिरा घरी बनवला होता. यावर राधा मावशी म्हणाल्या, तिला कसं कळेल? तू कधी तिला स्वतःहून बोललीस का? आता आपण आज शिऱ्याची खूप स्तुती करूया, मग बघ ती दर आठवड्याला बनवेल. मावशीने सासूंना टोमणा मारल्यानंतर बाबांनी खोकण्याचा आवाज करत स्वतःला दुसरीकडे वळवलं आणि मायाने मोठ्या कष्टाने आपलं हास्य नियंत्रित केलं, तर आई विचित्रपणे हसल्या. दुपारी मुलं घरी आल्यावर मावशीने आणलेल्या भेटवस्तू घेतल्या आणि तिकडच्या इकडच्या गप्पा ऐकून खूप आनंद झाला. संध्याकाळी सगळे बाहेर फिरायला गेले आणि रात्रीचं जेवणही बाहेर केलं. सकाळी माया चहा नाश्ता करायला स्वयंपाकघरात आली तेव्हा मावशीही मदतीसाठी आल्या. त्या तिथे आल्या आणि मदत करू लागल्या. मावशी, तुम्ही राहू द्या, मी करेल. तुम्ही आईजवळ बसा, माया संकोचून बोलली. तेवढ्यात आई आल्या व म्हणाल्या, तू इथे काय करतेस ताई? माया करेल. तू घरी पण काम करत असतेस, कृपया इथे तरी आरामात बस. स्वयंपाकघर असं आहे जिथे जेवणाबरोबर स्त्रियांमध्ये गोड नातं निर्माण होतं, असं मावशी म्हणाल्या. आता बघ, एकत्र काम केल्याने पटकन आणि सहजतेनं काम होतं आणि संवादातून जवळीक वाढते, प्रेम देखील मजबूत होतं. तिघंही एकत्र काम करत गप्पा मारू लागले. हे बटाटे घे, सोलून कापून दे, कोशिंबीर बनव. मावशीने सासूबाईंना बटाटे दिले. त्या स्तब्ध झाल्या, पण नंतर शांतपणे कामाला लागल्या आणि गप्पात नंतर सामीलही झाल्या. तर मावशींनी संपूर्ण वेळ वातावरण प्रसन्न ठेवलं. मला तुमच्याकडून भरतकाम शिकायचं आहे. मला बेडशीट आणि पिलोवर डिझाईन बनवायची खूप इच्छा आहे, माया मावशीला म्हणाली. मग आज दुपारी बेडशीट, पिलो आणि धागे घेऊन येऊ, मावशी उत्साहाने बोलल्या. आणि मुलांना जेवू घातल्यानंतर माया मावशीसोबत बाजारात गेली. दोघींनी काळजीपूर्वक एक सुंदर डिझाईन निवडलं, भरतकामासाठी धागे घेतले. मग मन प्रसन्न असेल तर मूठभर धाग्यातही किती सुंदर रंग सापडतात. 2 दिवसांनी दुपारी माया मावशीजवळ बसून बेडशीटवर भरतकाम शिकत होती तेव्हा मावशींनी मायाला अचानक प्रेमानं विचारलं, काय झालं आहे माया? मागच्या वर्षापेक्षा यावेळी तुझी तब्येत खराब दिसत आहे आणि तू खूप काळजीत आणि घाबरलेली वाटत असतेस नेहमी. सगळं ठीक आहे ना? मायानं इकडे तिकडे पाहिलं आणि म्हणाली, बाकी सर्व ठीक आहे मावशी, पण आईंच्या स्वभावामुळे मी खूप दुःखी झाली आहे.
रोज त्या मला काहीतरी बोलतात. माया डोळे भरून आले होते. हो, मला वाटलंच की तू दीदीचं बोलणं मनावर घेत असशील आणि तिच्याबद्दल विचार करून आतल्या आत कुढत असशील, मावशी गंभीरपणे बोलल्या. मग अचानक त्यांनी विचारलं, ठीक आहे, मला सांग, जेव्हा घरात कचरा असतो तेव्हा तू काय करतेस? त्यांच्या प्रश्नानं माया आश्चर्यचकित झाली. मग म्हणाली, मी झाडूनी साफ करते. आणि तू साफ करून कुठे टाकतेस?
पुढील भाग लवकरच येईल. तोपर्यंत धन्यवाद.